संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसाठी महत्त्वाची आणि मोठी बातमी. महाराष्ट्र हादरला. 21 मार्च शुक्रवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. राज्यात फेब्रुवारी महिन्यापासूनच उन्हाच्या झळा सुरू झाल्या होत्या, परंतु मागील 2-3 दिवसांपासून हवामानात अनेक बदल होताना दिसत आहेत. IMDने दिलेल्या माहितीनुसार दक्षिणेकडून पश्चिम बंगालच्या खाडीतून आणि गुजरातच्या दिशेने असे 3 सायक्लोनिक सर्क्युलेशन एकाच वेळी तयार झाले आहेत. त्यामुळे चक्रीवादळासारखी स्थिती निर्माण झाली असून हवामानात वेगाने बदल होताना दिसत आहेत. मुंबई आणि कोकण पट्ट्यात उष्णता वाढताना दिसत आहे, तर तेथील काही जिल्ह्यांमध्ये गारपीट आणि राज्यातील इतर काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, लातूर, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांसाठी पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. यवतमाळ, वर्धा, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये आज गारपिटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. 40 ते 50 किलोमीटर ताशी वेगाने वादळी वारे वाहतील. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना इथे पावसाच्या हलक्या सरी बरसतील.